तालुका कुमठे, दक्षिण सोलापूर येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यातील शिपाई नागनाथ शंकर चौधरी, वय 45, राहणार सैफुल, सोलापूर यांनी होडगी शिवारात लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नागनाथ चौधरी हे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या शेतकी विभागात हंगामी शिपाई म्हणून कार्यरत होते. सायंकाळच्या सुमारास गुराख्यांना मृतदेह झाडाला लटकणाऱ्या अवस्थेत दिसून आला. ही घटना गावच्या पोलीस पाटलांना कळवण्यात आली. पोलीस पाटलांनी वळसंग पोलिसांना कळवल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह झाडावरून खाली घेऊन उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला पाठवण्यात आला. नागनाथ चौधरी यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, आई असा परिवार आहे. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेचा पुढील तपास वळसंग पोलीस करीत आहेत.